श्रीराम.
उपाधीसी विस्तारावे, उपाधीत न संपडावे, निचत्व पहिलेच घ्यावे आणि मूर्खपण श्रीराम.
नीचत्व पहिलेच घ्यावे आणि मूर्खपण दोष देखोन झाकावे, अवगुणा खंडन बोलावे, दुर्जन सापडोन सोडावे, परोपकार करुनी श्रीराम.
तऱ्हे बरोच नये सुचावे नाना उपाये, नव्हे तेची करावे कार्ये दीर्घ प्रयत्न श्रीराम.
फड नासोची नेदावा, पडिला प्रसंग सावरावा, अतिवादन करावा कोणी एकासी श्रीराम.
दुसऱ्याचे अभिष्ट जाणावे, बहुतांचे बहुत सोसावे, न सोसे तरी जावे दिगांतरा प्रती श्रीराम.
दुःख दुसऱ्याचे जाणावे, ऐकोन तरी वाटोन घ्यावे, बरे वाईट सोसावे समुदायाचे श्रीराम.
अपार असावे पाठांतर, सन्निधची असावा विचार, सदा सर्वदा तत्पर परोपकारासी श्रीराम.
शांती करून करवावी, तरे सांडून सांडवावी, क्रिया करून करवावी बहुतांकरवी श्रीराम.
करणे असेल पाये तरी बोलोन दाखवू नये, परस्परेची प्रत्यये प्रचिती साणावा श्रीराम.
जो बहुतांचे सोसीना त्यास बहुत लोक मिळेना, बहुत सोसिता उरेना महत्वापुले श्रीराम.
राजकारण बहुत करावे परंतु कळोच नेदावे, परपीडेवरी नसावे अंतःकरण श्रीराम.
लोक पारखून सांडावे, राजकारणे अभिमान झाडावे, पुन्हा मिळवून घ्यावे दुरील दोरे श्रीराम.
हिरवटापासी दुरी धरावे, कचरटासी न बोलावे, संबंध पडता सोडून जावे एकीकडे श्रीराम.
ऐसे असो राजकारण सांगता ते असाधारण, सुचित असता अंतःकरण राजकारण जाणे श्रीराम.
वृक्षी रुढासी उचलावे, युद्ध कर्त्यास ढकलून द्यावे, कारबाराचे सांगावे अंग कैसे श्रीराम.
पाहता तरी सापडेना, कीर्ती करू तरी राहेना, आले वैभव अभिळासीना काही केल्या श्रीराम.
एकांची पाठी राखणे, एकास देखो न सकणे, ऐसी नव्हे तकी लक्षणे चातुर्याची श्रीराम.
न्याय बोलिता हि मानेना, हित तेची नये मना, तेथे काहीच चालेना त्यागे विणा श्रीराम.
श्रोती कळो नाक्षेपिले म्हणून बोलिलेची बोलिले, न्यून पूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती श्रीराम.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे राजकारण निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम समर्थ श्रीराम. थांबूया इथे. वीस झाले पण.